अमंगळवाणी नये ऐकू ते कानी, जो हे दुषी हरीची कथा, त्यासी क्षय रोग व्यथा. याती वर्ण श्रेष्ठ परी तो चांडाळ पापिष्ट. तुका म्हणे पाप माय नावडे बाप. अमंगळवाणी नये ऐकू ते कानी, जो हे दुषी हरीची कथा, त्यासी क्षय रोग व्यथा. याती वर्ण श्रेष्ठ परितो चांडाळ पापिष्ट. तुका म्हणे पाप माय बाप नावडीच्या. तुका म्हणे पाप माय नावडीच्या बाप. संत परंपरेत आणि शास्त्रामध्ये अमंगळवाणीबद्दल असे सांगितले आहे. वाणी ही सत्यमेय, हितकर आणि मंगलकारी असावी. जी वाणी इतरांना दुःख, भीती, अपमान किंवा अपशकून देते तिला अमंगळवाणी असे म्हणतात. अशी वाणी उच्चारल्याने आपले व इतरांचे मन खट्ट होते आणि आध्यात्मिक प्रगतीत अडथळा येतो. संस्कृत यास असे म्हणतात अमंगलवाणी, अशुभ वाक्य, अप्रिय वाणी. अमंगळवाणी ऐकू नये ते कानी, म्हणजेच वाईट बोलणे न ऐकावे आणि न बोलावे. मंगलवाणी अमृतान समान, ऐकुनी तृप्त होई जीवाला. अमंगळवाणी विषासमान, ऐकुनी व्यथा चढे मनाला. मंगलवाणी दैवी कृपेची, शांती समाधान देई हृदय. अमंगळवाणी पापवाणी, कर्मबंधन वाढवी भव सागरी. मंगलवाणी ही सुधासम, श्रुत्वा हृदय शांती प्रददाती सा. अमंगलवाणी विषसन्निभा, शौचम मनःक्लेश करम नृणाम. याती वर्ण श्रेष्ठ परितो चांडाळ पापिष्ट. याचा अर्थ असा होतो, जरी एखादा मनुष्य श्रेष्ठ वर्णात, उच्च कुलात, जातीमध्ये जन्माला आला तरी जर त्याची कृत्य वाईट असतील तर तो चांडाळासारखा पापी ठरतो. जन्माने श्रेष्ठ नाही, कर्माने ठरतो श्रेष्ठ. वाईट कृत्य करणारा पडतो चांडाळ पापिष्ट.
संस्कृत श्लोक. न जात्य शुद्ध्याति नरा कर्मणा शुध्यते जना पापी चांडाल तुल्योसी यद्यपि स्यात् वर्णश्रेष्ठता. मनुष्य जातीवंशाने शुद्ध होत नाही, तो कर्मानेच शुद्ध ठरतो. जर पापी असेल तर तो वर्णश्रेष्ठ असूनही चांडाळासारखाच ठरतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याला आईसारखे प्रेम आणि माया नाही तोच खरा पापी आहे. कारण आईचे प्रेम हे निस्वार्थ, दयाळू आणि करुणामय असते. ते जर कुणाला नसेल तर त्याचे आयुष्य पापयुक्त ठरते. मायेसम प्रेम न जासी तोची पापी ठरे जगासी. तुका म्हणे करुणा ही माया, ज्या अभावी नरक पाया. शुद्धवाणी प्रेम मन तेथे वसे नारायण. दया करुणा भाव हृदयी भक्तिभाव होई अंगी. तुका म्हणे हेची साधन शांत सुखी होई जीवन. शुद्धवाणी प्रेमपूर्ण मन यत्र निवसती नारायणा. दयालुत भक्तिरसम सह जीवनम सुखमायुष्यम. माणसाचा स्वभाव त्याच्या बोलण्यातून प्रकट होतो. माणूस बोलतो कसा, वागतो कसा आणि दंभ, दर्प, मिथ्याभिमान हा अहंकार वाणीतून बोलणारा माणूस स्वतःचा दरारा आणि तोरा दाखवण्यासाठी आपला शब्दप्रयोग दूषित करत असेल तर अशी ही अहंकारवाणी राजस तामस गुणाची असते. पहा, व्यवस्थेमध्ये तुम्ही आम्ही सारे अनेकांचं ऐकतो, आपण लक्षात घेतो माणसं बोलतात कशी आणि त्यांच्या बोलण्यातला दर्प, दंभ आणि मीपणा, तोरा हा क्षणात लक्षात येतो. त्यामुळे अशी वाणी ही अमंगळवाणी असते. भलं ती मो माणसं मोठी असतील, महान असतील आणि त्यांच्या वाणीमध्ये दर्प क्षणात लक्षात येतो. अशी वाणी ही व्यक्तिपूजक असते. पण हरिकथेमध्ये अमृतमय रसपान असतं. कारण हरिकथा ही भगवत संकीर्तनातून आत्म व्यक्त होणारं मन हे भगवंती समर्पण भाव असतो. तिथे आर्त अर्थाव अर्थार्थी भाव असतो, तरीही त्यात ज्ञानाचा, तपस साधनेचा आणि आत्मीय गोडवा असल्याने ती हरिकथा मधुर, गोड, रसाळपणे असते.
पण अशा माणसांना, अहंकारी माणसांना ती कथा गोड वाटत नाही. अशी ही व्यक्ती उच्च कुळातील जरी असली तरी त्याची वाणी जर विक्षिप्त, विकृत असेल तर त्याला पाप नक्कीच वाढतं, जरी तो मायबापाचं नाव कमवू शकत नाही, कारण त्याच्या वाणीत दोष लागलेला असतो आणि असा वाणीचा दोष आयुष्यभर पाप वाढवतो. म्हणून भगवतपरायण, भगवत सत्संगातून आणि आत्मीय भगवंती असलेलं मन हे सुमन असेल, वाणी शुद्ध असेल, सात्विक असेल, रसाळ असेल, गोडवा असेल, संस्कृत आणि प्राकृत बोलणं हे मानवीय दृष्टिकोनातून शुद्ध आणि आचरणमूल्य असले तरच ते सुखसंवाद होते. म्हणून शुद्ध वाणी आणि सात्विक वाणी हीच.